जय गजानन. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या चालू आहे श्रावण महिना आणि पुढचा आहे तो भाद्रपद महिना. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला आपण गणेश चतुर्थी साजरी करत असतो. त्या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन हे आपल्या घरी होत असते. आता श्रावण महिना चालू आहे आणि उद्या आहे श्रावणातील संकट चतुर्थी आणि ही चतुर्थी देखील अतिशय खास आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी ही चतुर्थी नक्की करावी. यशोदा मातेने श्रीकृष्ण यांच्या लीला बघून त्यांच्या बाललीला कमी होण्यासाठी देखील ही चतुर्थी केली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की चतुर्थीची पूजा कशी करायची आहे, बहुला चतुर्थी म्हणजे काय आणि आजच्या दिवशी सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर उद्या आहे संकट चतुर्थी. तर संकट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचा तुमच्याशाने शक्य तेवढा जप नक्की करा. तुमच्याशाने शक्य जर झालं तर तुम्ही 21 माळी घ्या किंवा नाही शक्य झालं तर 11 माळी, त्याही शक्य नाही झालं तर एक माळ तरी तुम्ही अवश्य ओम ग गणपते नमः या मंत्राची घ्यावी. कारण की ओम ग गणपते नमः हा गणपती बाप्पाचा बीज मंत्र आहे आणि या मंत्राचे नक्कीच आपण आवर्तने करावी. तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही हा मंत्राचा जप करा. तुमच्याच्याने बसून शक्य नाही झालं, देवघरासमोर बसून तुमच्याच्याने शक्य नाही झालं तर तुम्ही चालता बोलता देखील या मंत्राचा जप करू शकता, परंतु या मंत्राचा जप हा नक्की करा. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे, अपत्य प्राप्तीची इच्छा आहे, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी देखील उद्या हे व्रत करा आणि पूजा करा. आपण जशी चतुर्थी जे दोघांनी जर केलं तर खूपच चांगलं. आणि संकट चतुर्थी म्हणजे ही श्रावणातील संकट चतुर्थी आहे, त्यामुळे ही खास आहे, कारण की गणपती बाप्पा हे महादेवांचे पुत्र देखील आहे. त्यामुळे ही चतुर्थी ही अपत्य प्राप्तीसाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी केली जाते. तर करायची आहे ती म्हणजे गणपती अथर्व शीर्ष आहे, याचे 21 आवर्तन हे करायचे आहे. तर प्रत्येकाने 21 आवर्तने जर का शक्य नाही झाली तर तुम्ही एक वेळेस तरी गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि त्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे. जेव्हा तुम्ही 21 वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणता तर फलश्रुती ही फक्त एकदाच वाचायची आहे. 21 वेळेस गणपती अथर्व शीर्ष वाचल्याच्या नंतर फलश्रुती ही एकदाच वाचायची आहे. तर उद्या ह्या दोन सेवा नक्की करा. आपण प्रत्येक गोष्ट ही आपल्या मुलांच्यासाठी करत असतो आणि उद्या मुलांना गणपती स्तोत्र हे नक्की म्हणायला हवा. तुमच्या मुलांना जर का म्हणता येत असेल, ते छोटे असतील तर त्यांना बाजूला बसवा आणि तुम्ही म्हणा, कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हा बुद्धीचा आणि शक्तीचा देवता आहे. त्यामुळे आपण मुलांकडून गणपती बाप्पाची सेवा ही करून घेतली पाहिजे. तशीही आपल्या मुलांना किंवा छोट्यापासून मोठ्यांपर्यंत गणपती बाप्पा हे सगळ्यांचेच लाडके आहेत. त्यामुळे उद्या गणपती स्तोत्र आणि गणपती अथर्व शीर्ष तुम्ही वाचा. गणपती स्तोत्र हे मुलांकडून म्हणून घ्या. ओम ग गणपती नमः मंत्राचा तुमच्याच्याने शक्य तेवढा जप करा, मुलांनाही जप करायला लावा. ओम ग गणपती नमः हा गणपतीचा बीज मंत्र आहे आणि मुलं तो मंत्र छोटा असल्यामुळे नक्कीच म्हणू शकतील, त्यांना तसं म्हणायला लावा. कारण की आपण जर का मुलांना जेवढं देवपूजा सगळ्या गोष्टी ह्या करायला, कारण अध्यात्माकडे जेवढं आपण मुलांना वळू शकू तेवढं हे नक्की वळा, कारण आत्ताच्या काळाची ती गरज आहे मुलांना चांगले संस्कार करणं. आपण जेवढं मुलांना आध्यात्मिक बनवू शकू तेवढं नक्की बनवण्याचा प्रयत्न करा, कारण की आजूबाजूची सिच्युएशन बघता आपल्या मुलांना आपण चांगले संस्कार देणं हे खूप महत्त्वाचे आहे. आणि अध्यात्माकडे जर का आपण मुलांना वळवलं तर मुलं हे नम्र होतात, मुलांमध्ये नम्रता येते, शांतता येते, स्थिरता येते. तर तुम्ही नक्की प्रयत्न करा की मुलांकडून मंत्र म्हणून घ्यायचे, गणपती स्तोत्र म्हणून घ्यायचे. त्यांना गणपती स्तोत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही वाचा, त्यांना ऐकवा, तसंही चालते. पण मुलांच्या कानावरती हे जे चांगले जे शब्द आहेत ते पडू द्या, त्यामुळे मुलांची प्रगती देखील होईल, त्यांना नम्रता देखील येईल आणि मुलांमध्ये स्थिरता आल्यामुळे ते अभ्यासाला देखील बसतील. आणि आपण ज्या ज्या गोष्टी करतो ते ते मुलं हे नक्की आपल्याला फॉलो करत असतात, त्यामुळे आपण करत राहायचं म्हणजे आपसुकच मुलं हे करत राहतात. पूजा ही नेहमीचीच करायची आहे. आपण जशी संकट चतुर्थीला पूजा करतो तशी पूजा करायची आहे, पूजेची मांडणी करायची आहे. आणि संकट चतुर्थी महात्म्य जे आहे ते नक्की वाचा, कारण संकट चतुर्थीचं महात्म्य छोटंसंच आहे बुक ते, तर ते देखील तुम्ही वाचू शकता. मोदकाचा नैवेद्य हा प्रत्येक संकट चतुर्थीला दाखवायलाच हवा. बहुला संकट चतुर्थी देखील म्हणतात, कारण की बहुला ही जी गाय होती ती श्रीकृष्णाची अतिशय प्रिय गाय होती आणि त्यामुळेच या दिवशी गायीचं आणि तिच्या बछड्याचं देखील पूजन केलं जातं. त्यामुळे कृष्णाची देखील या दिवशी पूजा करू शकता. तुमच्याकडे जर का गायी असतील तर त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता. म्हणजे अनेकांकडे आता गायींचा व्यवसाय असतो किंवा कोणाकडे शेती असेल त्यांच्याकडे गायी असतात, तर त्या गायीची आणि बछड्याची पूजा ही नक्की करावी. श्रीकृष्णाची बहुला गाय ही अत्यंत लाडकी होती, त्यामुळे याला बहुला चतुर्थी देखील म्हणतात. तर आपण पूजा कशी करायची आहे ते बघूया. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. कुठल्याही पूजा करता वेळी अगोदर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण की कुठल्याही पूजेमध्ये दिवा हा आपला महत्त्वाचाच असतो. आणि दिव्याला फुल अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. तर त्या अगोदर गणपती बाप्पाचा आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा करता वेळी देवतांची जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर अभिषेक हा नक्की करावा. पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना ओम ग गणपते नमः या मंत्राचा कंटिन्यू जप आपला हा चालू असला पाहिजे. तर पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही दुधाने पंचामृताने देखील अभिषेक करू शकता. दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः अशा प्रकारे दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. कुठल्याही वस्तूने आपण अभिषेक केल्याच्या नंतर पाण्याने अभिषेक हा करायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ ही करून घ्यायची आहे. तुम्ही जेव्हा पंचामृताने अभिषेक कराल तेव्हा पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर ह्या 5 वस्तू. आता मी हे ताट उचलून घेते. मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढची पूजा करून घ्यायची आहे. मूर्ती स्वच्छ करून घेतल्याच्या नंतर गणपती बाप्पांना आपल्याला अक्षदा म्हणजे आपण जे तांदूळ म्हणतो त्याचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती मूर्ती ही ठेवायची आहे. तर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे.
गुलाल अर्पण करायचा आहे. खूप जण हळद देखील टाकतात, परंतु आमच्याकडे गणपती बाप्पाला हळद अर्पण करत नाही, कारण कुठल्याच आपण जे पुरुष देवता असतात त्यांना हळद अर्पण करत नाही. गुलाल अर्पण करून घ्यायचं आहे. अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. अक्षदा ह्या पूजेमध्ये आपण जी पूजा करतो त्यासाठी अखंड राहा, म्हणजे प्रत्येक पूजा ही अखंड असावी त्याचा असा अर्थ असतो, त्यामुळे अक्षदा हे आपण अर्पण करत असतो. अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. पण लाल खूप फुल खूप प्रिय आहे, ते अर्पण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दुर्वा अर्पण करून घ्यायचे आहे. दुर्वा आणि लाल फुले गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे दुर्वा आणि लाल फुले असं अर्पण करून घ्यायचं आहे. फुले असतील ते अर्पण करून घ्यायचे आहे. ओम ग गणपती नमः या मंत्राचा जप हा कंटिन्यू आपल्याला चालू ठेवायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे. तर हे जे संकट चतुर्थी महात्म्य आहे त्याचं वाचन करायचं आहे. तुमचं महात्म्य वाचल्याच्या नंतर आरती करून घ्यायची आहे, प्रसाद दाखवायचा आहे. प्रसादामध्ये मोदक नक्की बनवा. मी सध्या गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला आहे, तर तुम्ही मोदक हे नक्की बनवायचे आहे. त्यानंतर धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी असं 2 वेळेस पाणी हे फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर जेव्हा चंद्रोदय होईल, चंद्रोदयाची वेळ ही आपल्या कॅलेंडरमध्ये दिलेली असते, चंद्रोदय होईल त्यानंतर चंद्राची पूजा करायची आहे आणि त्यानंतरच पारणे करायची आहे, म्हणजे उपवास सोडायचा आहे. तर संकट चतुर्थीची अशी साधी सोपी पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. ओम ग गणपती नमः या मंत्राचा शक्य तेवढा जप उद्या संकट चतुर्थीला नक्की करा. त्यासोबतच तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर 21 आवर्तने हे गणपती अथर्व शीर्षाचे नक्की घ्या. मुलांच्यासाठी करत असतो आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हा बुद्धीचा शक्तीचा देवता आहे, त्यामुळे आपल्याच्याने जेवढी शक्य झाली तेवढी भगवंत भक्ती ही आपण नक्कीच करायला हवी. आणि श्रावण महिन्यातला आपल्या सर्वांनाच माहिती आहे की प्रत्येक दिवस हा खास असतो. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.